नमस्कार इन्स्टा फॅमिली. तर हे बघा, आम्ही कुठं आलो होतो का? आम्ही आलो होतो लोणार सरोवरमध्ये चाललो होतो बरं का. हे बघा वाट, मतलब पाणी एवढं, मतलब पाणी इतकं झालं ना सरोवरमध्ये, म्हणजे खूप दूरपर्यंत पाणी आलं. त्याच्यामुळे असं जंगलानं आणि वाट म्हणजे मी नेमकं सरोवरमध्ये जायसाठी ना जंगलातूनच वाट आहे, कारण जी वाट होती सवान तिथपर्यंत पाणी आलं तर तिथून जाता येतच नाही. त्याच्यामुळं असं आडरानं म्हणजे जंगलातून गेल्यासारखं आणि रस्ता पण म्हणजे एकदम सवान नाही, टेकडे टाकडे हे तर तुम्ही इथं बघू शकता. आणि म्हणजे भीती पण वाटते बरं, एक आणि दोन माणूस असलं की. हे बघा, पण आम्ही मतलब र नवरात्रात आमचं जाणं नाही झालं म्हणून आम्ही आत्ता गेलो होतो. पण मंगळवार असल्यामुळं होते माणसं सोबती, बाया जास्त काही नव्हती बरं का, फक्त आम्ही नऊ दहा जणच होतो. बट जेव्हा आम्ही चाललो होतो ना तेव्हा खरंच खूप भीती वाटत होती, कारण आम्ही दोघंच होतो. मग आत गेल्याच्या नंतर ह्या म्हणजे ह्या दुसऱ्या बाया दिसल्या आता, मग थोडा जीवात जीवात.